पक्ष ते आता है, तो मोठा माणूस झालाय तो अजून मोठा हो आम्हाला काय खूप मोठा हो त्यांनी इथं प्रॉपर लक्ष द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे जिल्हा प्रमुख आहे तो जिल्हा प्रमुख पण सोडला नाही त्याने मग जिल्हा प्रमुख पण सोडला नाही तर त्यांनी काम केलं पाहिजे हो तो मनाला लागणारा तो पराभव आहे आणि दुःख असं होतं की इतकं प्रामाणिकपणे मी काम केलंय लोकांशी जनतेशी एकनिष्ठा काम केलं उद्धव साहेबांना पूर्णपणे सपोर्ट केला कुठेही काही भ्रष्टाचार वगैरे मी माझ्या आयुष्यात केला नाही काही नाही केला इतकं असून सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचारी करणारे लोक खोके पन्नास पन्नास खोके घेणारे लोक आणि त्याच्यानंतर मग दारूचे दुकानवाले लोक अशा अशाने त्या ठिकाणी मदत म्हणजे मला आश्चर्य वाटतं की एक प्रामाणिक माणूस सोडून दिला एक निस्वार्थी माणूस सोडून दिला निर्वेसरी माणूस सोडून दिला आणि हे अशा लोकांना लोकांनी मतदान केलं त्याचं दुःख झालं मला या लोकांच्या बाबतीत मी खूप मदत केली खूप मी प्रामाणिकपणे एक कोणताही माणूस आला की मी त्याला मदत करत होतो पण आता मात्र या ठिकाणी मी खूप दुःखी झालो याची कारण काय आहे कसं वाटतं मी कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आता तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी चॅनेलमध्ये मा माझं हे दाखवलं होतं की तुम्ही जिंकून येणार आणि त्याच्यानंतर बाकी इतर सुद्धा नागरिक कोणी रस्त्यावर जर भेटला नागरिक तर म्हणजे तुम्हीच निवडून येणार आम्ही तुम्हाला मतदान केलं दाखवायचे फोट मग गेलं कुठे मत म्हणजे इतके भरभरून लोकांनी मतदान केलं तर ते, ते गेलं कुठे मुख्यमंत्री चार दिवस इथं आले होते रात्रभर आता कोण कोण त्यांना जाऊन भेटलं काय भेटलं काय प्लॅनिंग केली काय नाही केली हे सगळं संशयास्पद वातावरण आहे पण ठीक आहे आपण आपल्या आता नशेबा धोरजो जर कोणी असे काही काही सुद्धा काही के गडबड केली असेल तर ते परमिशन पाहून घेईल तो मी तर परमेश्वर विश्वास माझ्या मला ज्याने ज्याने काही त्रास दिला ते ॲटोमॅटिक परमेश्वर त्यांना रस्ता दाखवून देतो आज मला या ठिकाणी सांगायचं की आज इतकं काम केल्यानंतरसुद्धा इतकं प्रामाणिकपणे काम सुद्धा जर हे नाही आणि दारूवाले पैसे वाटणारे किती पैसा वाटला ऐंशी कोटी रुपये वाटले त्याने म्हणजे कुठे गेले इन्कम टॅक्सवाले कुठे गेले त्या ठिकाणी पोलीसवाले कुठे गेले त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे लोक कुठेच काही पण अशा पद्धतीने जर होत असेल तर मनाला दुःख होतं आणि आम्ही एक एकनिष्ठ होतो उद्धव साहेबांचे मी तर पक्षाचा शिवसेनेचा नेता आहे माझं तर मी आधी सांगितलं होतं मी माझ्या पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी मी प्रचारक म्हणून काम केले शिवसेनेचा उद्धव साहेबांचा आणि ते मी काम माझं कर, करता येईल मी पक्षाने मोठं केलं पक्षाला सोडणार सु आणि पक्षाचं त्या ठिकाणी कार्यकर्ते जे आता कार्यकर्ते आमचे खूप परेशान झाले ना तर त्यांनासुद्धा त्याने उभारी द्यावं लागेल मला आणि परत आम्ही परत वातावरण निर्माण करू आणि करणार काल मोजणीच्या वेळेस काहीतरी तुमच्या लक्षात आलं असेल काहीतरी घोटाळा झालेला आहे त्याच्या अगोदरच्या काही दिवसात जे काही घडलं ती तुमच्या कानावर आलं असेल काय नाही हे काही लोकांनी केली मधमाशी आणि ते म्हणजे कुठेतरी धोका दिसायला लागला होता मला आणि तो जाणीव लागून जा जाणीव झाली तरी मला ठीक आहे पव आता काय याच्यात काही घोटाळा केला असं वाटतं की घोटाळाच केलेला आहे पण मला सगळे संपूर्ण घर एक एक बिल्डिंगचे बिल्डिंग एक वारड़ा जे वारड़ा एक वार्डाच्या वार्डात लोक म्हणायचे आम्ही तुम्हाला मतदान केलं तुम्हाला मत दाखवलं लोकांनी मग गेले कुठे ते मतदान हे तर गेले कुठं मतदान म्हणे तीन दिवस चार दिवस इथे मुख्यमंत्री रोज यायचे इथे म्हणजे उमेदवारी काहीतरी असेल काही बिलकुल झालं असेल काही मी मी एक नंबरवर आलोच नाही मी दोन नंबर किंवा तीन नंबर असं चाललं माझं म्हणजे मी आजपर्यंत कधी असं होऊ शकत नाही हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी लोकं मला म्हणजे मी आमदार पहिल्या वेळेस आमदार झालो होतो सुद्धा एक एक मत सुद्धा मिळायचं त्याच्यामध्ये काही अशा ज्या एरियात आम्हाला मतं मिळत नाही त्या एक तरी मत मिळायचं पण बाकी आपल्याकडे एकदम भरपूर मिळायचे तरी तर काहीच नाही ना अशी परिस्थिती झाली म्हणजे काय कशामुळे झालं ते फाइंड आऊट करावं लागेल ठीक आहे परमेश्वर प्रार्थना करू आपण तू जाता यांचा जा काय असेल तर फाइंड आऊट करावा एवढे पैसे वाटले ऐंशी कोटी वाटले ना इन्कम टॅक्सवाले नव्हते ना इलेक्शन कमिशनवाले नाही ना पोलीसवाले नाही ना अधिकारी कोण ना मस्त चाललं त्यांचं इकडं पैसे तिकडं पैसे तिकडं म्हणजे हा पैशाचा विजय धनशक्तीचा विषय आहे प्रामाणिकपणाचा विजय नाही आहे एकनिष्ठेचा विजय नाही आहे पण हे काही दिवस चालत नाही हे काही दिवसच आपलं दिसून येतं प्रकार पुढे काय करणार मी शिवसेनेचा नेता आहे मी शिवसेना शिवसेना वाढवण्याचं जे काम करतो आता जिथे जिथे असे प्रकार झाले असेल तिथे त्या परत एकदा परत कार्यकर्त्यांना गोळा करून त्या ठिकाणी हे करून शिवसेना वाढवण्याचं मी काम करणार आहे प्रचारक म्हणून काम करणार आहे मी जे प्रचारक म्हणून मी शिवसेनेचं मी दिल्ली उत्तर प्रदेश उत्तराखंड जम्मू काश्मीर तामिळनाडू इकडे सगळीकडे गेलो होतो ते मी पक्षाचं काम करेल पक्षांतर धोका संशय काही काही लोकांचा आहे संशय नाही असेल संशय आहे काही लोकांचा पक्षप्रमुखाकडे मांडणार नाही पक्षप्रमुखांकडे मी उद्या किंवा बरोबर जाणारच आहे त्यांना सगळं सांगणार ना, ना। अरे स, हे सांगितलं नाही तर मग पण धोक्यावर त्यांना पुढे फक्त एक पण आमदारकी जागा येणार नाही ना आत्तापासून स सरळ करावं लागेल ना काहीतरी आत्तापासून काहीतरी करावं लागेल कारण म्हणजे आता खरं म्हणजे दोन आमचे जिल्हाप्रमुख आहेत एक जिल्हाप्रमुख आजारी झाले तर उठलेच नाही म्हणजे माहीत नाही काय पण त्याच्यानंतर मग दुसरे जिल्हाप्रमुख ते विरोधी पक्षनेता पण आहे तर ते पण ते विरोधी पक्षनेता म्हणून यायचे इथे यायचं दहा मिनटं बसायचं जायचं मग आता मी एकटंच पडलो की नाही पाच आमदार फुटले की नाही मग मी एकटंच त्या ठिकाणी काम करत होतो ते पण लक्षात झालं पाहिजे विरोधी पक्षनेत्यांनी नाही विरोधी पक्षनेत्याने ते आता तो मोठा माणूस झाला आहे तो अजून मोठा हो आम्हाला काय खूप मोठा हो त्यांनी इथं प्रॉपर लक्ष द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे होतं जिल्हा प्रमुख आहे सोडला नाही त्यांनी मग जिल्हा प्रमुख पण सोडलं नाही तर त्यांनी काम केलं पाहिजे होतं ठीक आहे पाहू भाऊ मी तर माझी काय फेर उद्धव साहेबांना सांगणार आता उद्धव साहेबांनी त्यांच्या हातात निर्णय अशी चर्चा होती मागच्या निवडणुकीत त्यांनी ओपनली काम केलं होतं स्लो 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 असं आहे तरी त्याला टिकवलं त्याला आमदार केलं गेला हे केलं ते केलं पण आता ह्या रस्त्या त्यांनी प्रामाणिकपणे अजून केलं पाहिजे त्याची जबाबदारी आहे म्हणजे प्रामाणिकपणे केलं पाहिजे जबाबदारी त्याची या पराभवामध्ये मोठा रोल आहे असं नाही आता मी म्हणत नाही ते मोठा रोल म्हणत नाही मी पण मोठा रोल हा पैशाचा आहे धनशक्तीचा आहे नाही ऐकून घ्या ज्याची जबाबदारी आहे ना त्याने जबाबदारी पार पाडली पाहिजे in da obdaja po nizozemski disciplini.